हिंदी सिनेमा. मित्रांनो, तुम्ही आम्ही किती सुंदर सिनेमे बघत लहानाचे मोठे झालो. आजच्या पिढीला सुद्धा ते सिनेमे दाखवावेसे वाटतात. नाहीतर आज वेगळ्या प्रकारची निर्मिती, झटपट श्रीमंती डायरेक्टर लोकांची, प्रोड्युसर लोकांची, 1000 कोटीचा क्लब वगैरे वगैरे आपण ऐकतो. पण जुने चित्रपट, जुने डायलॉग्स, त्या त्या वेळची त्या त्या कलाकारांनी दाखवलेली त्यांची गुणवत्ता आजही आपण 30-30, 40 वर्षानंतरसुद्धा ते आठवतो आणि सुखावून जातो. नक्कीच तुम्हीही या अनुभवातनं गेलेला असाल. जी लोकं माझ्या वयाची आहेत, जी लोकं माझ्याहून 10, 15, 20 वर्षांनी मोठी आहेत, त्या सगळ्यांनीच हे अनुभव घेतलेले आहेत. तर असेच मला दोन गोष्टी, दोन चित्रपटातल्या, ज्या गोष्टींचा प्रभाव मनावर जो त्या मोमेंटला पडतो ना, तो आजही विसरू शकत नाही. मग ते त्यावेळचं म्युझिक, त्यावेळची संवादफेक, त्यावेळचे संवाद लिहिणाऱ्यांना मी सॅल्यूट करतो आणि तितक्याच ताकदीने नजरेद्वारे, चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन्सनी आणि संवादफेकीच्या आपल्या स्वतःच्या एका वेगळ्या शैलीने अजरामर करून जातात. त्या छोट्या छोट्या मोमेंटसुद्धा हिंदी सिनेमातल्या आजही आठवलं की खूप मनाला आल्हाददायक वाटतं आणि मनातल्या मनात आपण "क्या वो भी दिन थे" असं आपसुकच म्हणून जातो आणि त्या त्या कलाकारांना मनपूर्वक सलाम करतो, सॅल्यूट करतो, प्रणाम करतो. अमिताभ बच्चनजी आणि राजकुमार या दोघांच्या चित्रपटातले दोन छोटेसे प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे एक्सप्लेन करून. कालापत्थरमध्ये अमिताभजींना कोळशाच्या खाणीमध्ये अपघात होतो. पायाला मोठी जखम होते आणि दोन मित्र त्यांना धावत पळत उचलून त्यांना त्या कोळशाच्या खाणीचं जे गाव असतं, त्या गावाच्या प्रसिद्ध डॉक्टर राखी गुलजार यांनी त्या डॉक्टरचा किरदार निभावला आहे. त्यांच्याकडे घेऊन येतात धावत पळत आणि डॉक्टरांना विनंती करतात, "देखिए, हमारे दोस्त को क्या हुआ है, पैर को जखम हो गई है." राखी गुलजार अमिताभच्या पायाकडे बघतात, जखम मोठी असते आणि सिरिंजमध्ये एक इंजेक्शन बेशुद्धीचं इंजेक्शन भरायला घेतात आणि त्या म्हणतात, जख्म बहुत गहरा है, पैर में कोयला वैला घुस गया है, साफ करना पड़ेगा, इसीलिए मैं आपको बेहोशी का इंजेक्शन दे रहा हूँ. इन्स्टंटली अमिताभजी डॉक्टर राखी गुलजार यांच्याकडे बघतात. वेदना तर असह्य होत असतात, त्याबरोबर त्यांनी चेहऱ्यावर आणि डोळ्यात दाखवल्यात. आणि काय वाक्य त्यांचं, इंजेक्शन की कोई जरूरत नहीं डॉक्टर साहब, यूं ही पट्टी बांध दीजिए. वाक्य एकच आहे, पण ते उच्चारताना चेहऱ्यावरचे भाव, डोळ्यातले भाव, तो एक आत्मविश्वास आणि तो एक मनाचा कणखरपणा, हे सगळे भाव एका वाक्य टाकताना सुद्धा चेहऱ्यावर आणि डोळ्यात दिसले पाहिजेत. अमिताभजी, you are simply great. ज्याला आपण बॉर्न आर्टिस्ट म्हणतो ना, आणि त्याच्यानंतर जो एका सच्च्या दिलाने येस हेच माझं क्षेत्र आहे म्हणून झोकून देऊन जो आजपर्यंत शिखरावर राहू शकतो ना, त्याच माणसांकडनं अशी ॲक्टिंग होऊ शकते. त्याच्या पुढे जाऊन राखी म्हणतात की आपको तकलीफ बहुत होगी, दर्द होगा. अमिताभजी म्हणतात, कोई बात नहीं. राखी चिडतात, doctor why don't you understand, असं एक इंग्लिश वाक्य उच्चारतात त्या. आणि इन्स्टंटली अमिताभ कोळशाच्या खाणीत काम करणारा कामगार याच नजरेने राखी गुलजार त्यांच्याकडे बघत असतात आणि why don't you understand असं जेव्हा रागात एक डॉक्टर बोलते, लेडी डॉक्टर, त्यानंतर तो रुग्ण अमिताभ काय उच्चारतो? राखी जेव्हा म्हणतात why don't you understand, आणि इन्स्टंटली अमिताभ म्हणतात, why don't you understand doctor, when pain is my destiny I can't avoid it. असं म्हणताना अमिताभनी जे काही राखी गुलजारकडे बघितलंय त्या नजरेतला कॉन्फिडन्स आणि ह्या एका वाक्यातनं इतिहास सांगून जाणारा तो अमिताभ, आणि तो इतिहास एका वाक्यातला आणि त्याच्या मागं खूप काही दडलेलं हे समजल्याचा भाव डोळ्यात दाखवणाऱ्या राखी गुलजार आणि मग ओके म्हणून कामाला लागल्या. गोष्ट छोटीशी आहे, छोटासा सीन आहे, कदाचित तुम्ही विसरून पण गेला असाल, पण ह्या ॲक्टर लोकांची जी महानता आहे ना, राखी गुलजार घ्या, अमिताभ बच्चन घ्या, हे उगीचच नाही हो त्या पडद्यावर 30-30 35 50 वर्ष टिकलेली माणसं नाही आहेत ही उगीच. काहीतरी त्यांना टॅलेंट आहे त्यांच्याकडं.
ते जे टॅलेंट आहे ना, ते उगीच असं सर्वांना घ्या म्हणून वाटलेलं टॅलेंट नसतं. आणि म्हणूनच ह्या छोट्या छोट्या गोष्टीतनं ह्या महान कलाकारांचा सन्मान करावासा मला वाटतो, म्हणून हा व्हिडिओ आज मी करतोय. राजकुमार तुम्हाला तर माहिती आहे, डायलॉग किंग, एका वेगळ्या शैलीत संवाद फेकणारा कलाकार आणि त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा त्यांचं राहणीमान, ज्या ज्या त्यांनी भूमिका बजावलेल्या आहेत ना पडद्यावर, म्हणजे जो एक ॲटिट्यूड दाखवत त्यांना नेहमी पेश केलं गेलं आहे पडद्यावर, त्यांचं खाजगी आयुष्यही तसंच होतं. कारण होता तो मनाने आणि धनाने पण श्रीमंत माणूस होता आणि देवाने त्याला एक बुलंद आवाज पण दिला होता. स्टाईल त्यांनी एक अवगत केली होती स्वतःची आणि त्यामुळं ते लोकप्रिय ठरले होते. आजही त्यांचे डायलॉग खूप अगदी उत्साहाने लोक सादर करतात. कित्येक स्टेजवरनं मी कित्येक कलाकारांना त्यांचे डायलॉग पेश करताना पाहिलंय. त्यांच्या पण एका चित्रपटातली अगदी छोटीशी 2 लाईन्स आहेत फक्त. समोर पिक्चरमधली एक हिरोईन आहे, त्यांच्यापेक्षा वयाने लहान असलेली मुलगी आहे आणि काहीतरी त्या पिक्चरची स्टोरी अशी आहे की ती मुलगी यांच्यावर उपकार करते आणि मग ते व्यक्त करताना राजकुमार काय म्हणतात, मुझ पे अब तुम्हारा ये कर्ज है लड़की, और मैं ऐसा इंसान हूं जो कर्ज और फर्ज को एक ही नजर से देखता है. राणा कर्ज और फर्ज को एक ही नजर से देख के निभाता है, निभाता है. असा काहीसा तो डायलॉग, एक दोन ओळी, चेहऱ्यावरचे भाव, खुर्चीतनं उठून पुढे येऊन तो डायलॉग फेकण्याची ती style, we can't forget such things. कलाकार खरंच आपल्या या बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये खूप महान कलाकार आहेत, काही होऊन गेले असं म्हणावं लागतं, पण ते सदैव आपल्या मनात राहणार आहेत. देवानंदजी घ्या, दिलीप कुमारजी घ्या, आज अमिताभजी वयवर्ष 21-22 पासून आज 81 वय आहे. Not a joke. 50-55 वर्षाचा कालावधी एखाद्या इंडस्ट्रीमध्ये टिकून राहणं आणि तेही सर्वोच्च स्थानी. अनंत वादळ येऊन सुद्धा, जीवावरचं संकटसुद्धा लाजून परत गेलं. ही असते ह्या माणसांच्या आत्मविश्वासाची ताकद. आणि अर्थातच ते लोकही मानतात, हे ॲक्टर लोक पण मानतात. अरे आम्ही कोणामुळे? आम्ही तुमच्यासारख्या या सगळ्या रसिक जनांच्या मनामध्ये जे आमच्याविषयी प्रेम आहे, जे उच्च कोटीचं प्रेम आहे, त्या प्रेमाच्या जोरावरच आम्हाला असे श्वास मिळत असतात, यावर आमचा विश्वास आहे. इतकं विनयशीलतेने सुद्धा हे कलाकार लोक कधीकधी व्यक्त होतात तेव्हा नतमस्तक व्हायला होतं. चला मित्रांनो, हिंदी सिनेमा त्याच्यातला असे काही अंश मला आवडलेले तुमच्या मनापर्यंत पोचवताना मला पण खूप आनंद होतो आणि मनोमन या महान कलाकारांना नमन करण्याचा एक मौका मला मिळतो आणि म्हणूनच मी माझ्या चॅनलवर अशा काही गोष्टी अंतर्भूत करत असतो. तुम्हाला नक्कीच आवडेल असे पण एपिसोड्स माझ्या चॅनलवर आहेत. पुन्हा एकदा सर्व महान कलाकारांना ज्यांनी ज्यांनी आम्हाला आजपर्यंत आनंद दिला आहे, आज जे हयात नाहीत त्यांच्या आठवणींना मनपूर्वक नमन आणि त्यांना वचन, आठवणी ताज्याच राहतील. जे आज आहेत आणि आजही आनंद वाटण्याचं काम करतायत त्यांना पुढील आयुष्य आरोग्यमय जावो आणि जास्तीत जास्त चांगलं त्यांना आयुष्य मिळो, त्यांच्या परिवारालाही कोणतंही दुःख होऊ नये याच सदिच्छा व्यक्त करतो आणि आजच्या एपिसोडमध्ये इथंच थांबतो. The great Amitabhji and the great Rajkumarji. Once again salute to acting of two actors plus Rakhi Gulzarji. त्यांच्यासुद्धा त्या प्रसंगाच्या वेळेस चेहऱ्यावरच्या भावांना, डोळ्यातल्या भावांना सॅल्यूट करतो मी, सॅल्यूट. त्या त्यावेळेचे म्युझिशियन्स त्यांनासुद्धा मी मनपूर्वक प्रणाम करतो, कारण हा जो इम्पॅक्ट असतो ना कुठल्याही संवादाचा, ह्याला ते म्युझिकसुद्धा खूप कारणीभूत असतं. So salute to such type of mind application by all the musicians who have created such a unforgettable scene in the film. मित्रांनो, चलतो. Kavi Pravi Show YouTube channel, the only unique channel with 6,955 videos on my channel. Do visit, and if not yet subscribed, please try to subscribe. It is free of cost always. आणि इतकं सगळं देण्याचा प्रयत्न करणारा हा एकमेव सोलापूरचा कलाकार, ज्याला जागतिक विक्रमवीर ही पण बिरुदावली मिळालेली आहे, तर का नाही हा सबस्क्राईब करायचा, का नाही पाहत राहायचं? पाहत राहा आणि खूप काही मिळवत राहा, एवढीच मी विनंती करतो.